अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. आज आहे मंगळवार, म्हणून मंगळवारच्या दिवशी खास अशी सेवा सांगणार आहे. कारण आज मी सेवा केली देवी आईची, कुलदेवीची सेवा मी करत असते आणि मला कुठेतरी जाणवलं की सगळ्या स्वामी भक्तांसाठी किंवा आपल्या कुलदेवीच्या ज्या सेवा असतात ते टाळत असतात आणि होत नाही बऱ्याच लोकांकडून, तर म्हणून तुम्हाला सोपी अशी सेवा सांगणार आहे. ना तंत्र, ना मंत्र, ना कुठली विद्या, ना कुठलं काही. बघा, एका महिन्या एक दिवस, तोही एका दिवसाला तुम्हाला अर्धा तास सेवा मात्र करायची आहे. तुमचे कुठलीही प्रॉब्लेम असू द्या, अतिशय प्रभावी अशी सेवा आहे म्हणून तुम्हाला सांगेल. तुम्ही डॉक्टर दवाखाना करून थकलेले आहेत तरी देखील दिवस राहत नाहीये, तुम्ही कष्ट करत आहेत, मेहनत करत आहेत, त्याला फळ मिळत नाहीये, तुम्हाला प्रमोशन मिळत नाहीये, तुमचे मुलं शिकलेले आहेत, नोकरीला लागलेले आहेत, पण त्यांना स्थळ आपल्या घरापर्यंत येत नाहीये, त्यांचं लग्न जमत नाहीये, बऱ्याचशा अडचणी आहेत, तुम्हाला यश प्राप्ती मिळत नाहीये कुठल्याही क्षेत्रात, म्हणजे आपल्या कौटुंबिक, आपलं जे घरामध्ये जे कौटुंबिक सुख बोलतो आपण ते तुम्हाला लाभत नाहीये, त्यासाठी प्रभावी अशी सेवा आहे. आणि ही सेवा तुम्हाला फक्त एका महिन्यात एक दिवसाला म्हणजेच पौर्णिमा या तिथीला करायची आहे. अगदी अर्धा तास तुम्ही काढू शकतात, कुणीही काढू शकतं. तुम्हाला जर फलप्राप्ती मिळत असेल त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला सांगेल, जी काही आपण सेवा करत असतो ती मनापासून करावी आणि दुसरं म्हणजे संयम ठेवून तुम्हाला करायची आहे, विश्वास ठेवून तुम्हाला करायची आहे, संयमाने करायची आहे. दृष्टांत किंवा संकेत आई नक्कीच छोट्या ना छोट्या रूपात देत असतात. आपण कधीही कर्म चांगलं करा, नक्कीच आपल्या पाठीशी आपल्या कुलस्वामिनी राहत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल कुलदेवीची सेवा ही आपल्याला करायची आहे. त्यासाठी तुम्हाला सांगेल आपल्याला पौर्णिमा तिथीला आपल्याला देवी आईची ओटी भरायची आहे. आता ओटी भरत असताना तुम्हाला सांगेल की ओटी आपण जेव्हा कुलदेवीची भरत असतो याचा काही तिथी असतो का, म्हणजे नवरात्रीमध्येच भरावी का, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र अशा काही तिथी असतात का, तर नाही. तुम्हाला जर वेळ काळ साध्य नाही झाला, बरेच लोक बघा गावाकडे सुतक पडलेले असतात, विरधी असतात, बऱ्याच पौर्णिमा अशाच जात, सॉरी बऱ्याच नवरात्र अशाच चालल्या जातात की त्यांची सेवा घडत नाही कुलदेवीची. मग कुलदेवीचा कोप होत असतो आणि ह्या ज्या आपल्या अडथळे जे येत असतात हा या प्रकारे आपल्याला अडचणी तयार होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल जर आपल्या नवरात्रीमध्ये सेवा घडत नसतील तर आपण पौर्णिमा तिथी असा असतो की तुम्ही नक्कीच या सेवा करा. तुम्हाला सांगेल नक्कीच तुम्हाला फळ भेटेल. फक्त मासिक धर्माला सुतक आलं तर ती पौर्णिमा आपल्याला टाळायची, मात्र 11 पौर्णिमा तुम्हाला करायची आहे. आता कुठलीही पौर्णिमा घ्या, माझा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघणार आहे त्या महिन्याच्या पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, संसारिक अडचण कुठलीही असू द्या, तर तुम्हाला पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा आहे. संकल्प कुठे करावा बघा, आपल्या घरात देवघरात आपला टाक असतो किंवा कुलदेवीचा आपला फोटो असतो, तिथे तुम्ही संकल्प करावा. संकल्प करत असताना तुम्ही देवीला सांगावं की तुमची जी काही अडचण असेल, संकल्प करत असताना आपण हातात पाणी घ्यावं, अक्षदा हळदी कुंकू टाकावं आणि संकल्प करा. मनोभावे त्यांची तुम्ही ओटी भरणार आहेत. 11 पौर्णिमा तुम्ही यथाशक्ती शब्द वापरायचा आहे, अखंड वापरू नका. यथाशक्ती मी तुमच्या ओट्या भरणार आहे असं सांगावं देवी आईला. आणि माझी अशी अशी अडचण आहे, ती अडचण तुम्ही सोडवायला माझ्या पाठीशी सदैव उभ्या राहा असं सांगावं. ही इच्छा माझी पूर्ण करण्यासाठी तुमची साथ मला हवी आहे असं तुम्ही कळकळून विनंती करा तुमच्या कुलदेवीला. आणि नंतर आपल्याला सेवा करायची असते. तर ही तुम्ही संकल्प केल्यानंतर तुम्ही 11 पौर्णिमा ही सेवा करायची आहे. जसं मगाशी मी बोलली, मासिक धर्म आला तर समजा अडचण आली तर तुम्ही ती पौर्णिमा स्किप करा, या पद्धतीने करा. तर तुम्हाला कशी करायची आहे सेवा, पौर्णिमेच्या दिवशी जो कोणी तुमच्या घरात सेवा करत असेल किंवा देवदूत असेल तर त्यांनी कुलदेवीचा टाक असेल बघा, टाकाचा अभिषेक आपण करावा. अभिषेक म्हणजे मोठं काही नाही, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून तुम्हाला 11 वेळा पाणी आपल्याला कुलदेवीला वाहायचं आहे आणि म्हणजेच त्यांचं स्नान करायचं आहे. पुसून आपण हळदी कुंकू व्हावं, अक्षदा व्हावा. त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला खिरीचा नैवेद्य कुलदेवीला दाखवायचा आहे. खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवा. विडा असला तर विडा पण दाखवू शकतात, पण खिरीचा नैवेद्य तरी तुम्ही दाखवू शकतात एवढं मी सांगेल. खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, पूजा अर्चा करावी आणि संकल्प हा पहिल्याच पौर्णिमेला करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला 11 हा शब्द म्हणजे 11 पौर्णिमा करायची आहे म्हणून 11 वापरायचा आहे. नंतर तुम्हाला आता प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही साडी घेतली तरी चालेल, नाही साडी घेऊ शकणार, तुमची परिस्थिती तेवढी नाही, काही हरकत नाही, तुम्ही ब्लाऊज पीस घ्या तरी देखील चालेल, खणा नारळाने ओटी भरली तरी देखील चालेल. तुमची परिस्थिती जी असेल त्या प्रकारे तुम्ही ओटीमध्ये वस्तू ठेवू शकतात. आता मी तुम्हाला वस्तू सांगणार आहे, त्यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्ही ठेवायचा नक्कीच प्रयत्न करा. एक नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. आता साडी शक्य झाली तर 11 पौर्णिमेला 11 साड्या असं घ्यावं लागेल. पहिल्या पौर्णिमेला जसं केलं त्या पद्धतीने तुम्ही 11 पौर्णिमा करायच्या आहेत. नाही शक्य झालं तर ब्लाऊज पीस किंवा खण असतो तो घ्या. त्यानंतर तांदूळ आपले लागतातच, तांदूळ घ्यायचे आहेत, नारळ घ्यायचा आहे एक, म्हणजे श्रीफळ आपल्याला घ्यायचंच आहे ओटीमध्ये. त्यानंतर एक वेणी आपल्याला ठेवायची आहे, गजरा किंवा वेणी ठेवा तरी चालेल. यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. आता दक्षिणा किती ठेवावी, 11 ठेवावी, 21 ठेवावी, 101 तुम्हाला पटेल तेवढी तुम्ही दक्षिणा त्या ओटीमध्ये ठेवू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्हाला हळदी कुंकूच्या थोड्या थोड्या छोट्या पुड्या बनवायच्या आहेत. हळदी कुंकू थोडं थोडं आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. आणि फळ 5 फळं जर शक्य झाले तर 5 फळं ठेवा, नाही शक्य झालं तर एक फळ ठेवलं तरी देखील चालेल, नसेलच नाही ठेवलं तरी चालेल, कारण देवी आईला सगळं काही माहिती असतं, त्यामुळे नाही ठेवलं तरी चालेल. तुमची परिस्थिती असेल त्या पद्धतीने करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, थोडा खोबऱ्याचा तुकडा, नंतर खारीक बोलतो आपण खारीक, हळकुंड, नंतर बदाम आणि अक्रोड असे 5 फळ आपल्याला मिळत असतात, ते आपण ठेवलं तरी चालेल, ते आपण ठेवायचे आहेत. 5 बांगड्या, हिरव्या बांगड्या आवर्जून मी तुम्हाला सांगेल, हिरव्या बांगड्या ह्या 5 तरी ठेवा ओटीमध्ये. आणि नंतर बाकीच्या ज्या वस्तू असतात, मणी मंगळसूत्र झालं, आयतं देखील मिळत असतं, तर ते तुम्ही कटलेरीच्या दुकानात मिळतं, ते घेतलं ते ठेवलं तरी चालेल.
त्यानंतर जोडवे असतात, चांदीचे जोडवे हवेत का तसं काही एक नियम नाही, आयते जरी ठेवले तरी चालेल. तर या पद्धतीने जे ओटीचं सामान असतं हे तुम्हाला ठेवायचं आहे ओटीमध्ये. आणि ही ओटी आपल्याला एका ताटामध्ये घ्यायची. ताटात घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. देवघरासमोर बसून जो ताट आपला आहे तो आपल्याला छातीजवळ, आपल्या छातीच्या जवळ ठेवायचा आहे आणि कुलदेवीचं स्मरण आपल्याला करायचं आहे. स्मरण करून कुलदेवीला आपल्या मनातील पूर्ण जे काही असेल ते आपण कुलदेवीला सांगावं की देवी आई, मी तुमची आज ओटी भरत आहे, आजपासून मी जी सेवा करत आहे ती तुम्ही स्वीकारावी. आणि आपण असं स्मरण करावं की आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी, आपलं जे मूळ ठिकाण असतं ते मनातल्या मनात आपण स्मरण करायचं आहे. तर या पद्धतीने आपण घ्यावं आणि ते ताट नंतर आपण कुलदेवी आपल्या देवघरात असते, टाक असतो, तर त्यामुळे तिथे 3 वेळा आपल्याला स्पर्श करायचा आहे त्या ताटाचा. या पद्धतीने तुम्हाला ओटी कुलदेवीची घरातल्या घरात भरायची आहे. सामान असतं ओटीतलं सामान असतं, आता त्या सामानाचं काय करावं, बऱ्याच महिलांचा प्रॉब्लेम असतो. आता ती साडी असेल किंवा ब्लाऊज पीस असेल ते तुम्ही यूज केलं, त्या जे सामान असतं ते खाल्लं तुम्ही घरातल्या लोकांनी सगळ्यांनी तरी चालेल. किंवा तुम्हाला सांगेल तुमच्या घराजवळ जर देवीचं मंदिर असेल, आता कुठल्याही देवीचं मंदिर असू द्या, त्या मंदिरात जाऊन तुम्ही ती जी ओटी असते ती रात्रभर राहू द्या तिथे आणि दुसऱ्या दिवशी अर्पण केली तरी देखील चालेल. अशा पद्धतीने करा. किंवा तुम्हाला एक अजून सांगेल, जी ओटी असेल अशीच्या अशी ठेवा, खायच्या वस्तू असतील त्या आपण खाऊ शकतो, मात्र साडी किंवा ब्लाऊज पीस असेल तो असाच्या असा ठेवा. आणि जो साडी किंवा ब्लाऊज पीस असेल तर तुमची इच्छा असेल तर जेव्हा पण तुम्ही 11 पौर्णिमा तुमच्या होतील तेव्हा त्या 11 साड्या तुमच्या मूळ पीठावर म्हणजे देवीचे जे मूळ स्थान आहे तिथे नेऊन तुम्ही त्या देऊ शकतात. म्हणजे त्या ओटीच्या साड्या तिथे नंतर 11 पौर्णिमा झाल्यानंतर तिथे देऊ शकतात. या पद्धतीने तुम्हाला 11 पौर्णिमा करायच्या आहेत. किंवा मग तुमच्या घराजवळ जर देवी आईचं, कुठल्याही देवीचं, महालक्ष्मी असू द्या, रेणुका आई असू द्या किंवा सप्तशृंगी आई असू द्या किंवा तुळजाभवानी आई, कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही दुसऱ्या दिवशी ओटी भरून येऊ शकता, तिथे तरी चालेल. या पद्धतीने करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला 11 पौर्णिमा या ओट्या भरायच्या आहेत. तुम्हाला खरं सांगते, तुम्ही जर या पौर्णिमेच्या ओट्या भरल्या तर अशक्य गोष्टी शक्य होतील. तुम्ही 1 वर्षानंतर रिझल्ट बघा. आत्ताची ही पौर्णिमा करा या महिन्याची आणि पुढे यानंतर पुढच्या वर्षी, आता जो महिना चालू आहे आपला मे महिना, हा पुढच्या मे पर्यंत तुमच्या आयुष्यात बरेच बरेच बदल तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच सेवा ही करून बघा. मात्र सेवा करत असताना अडथळे येतील, अडचणी येतील, त्यांना आपल्याला सामोरे जायचंच आहे. त्यामुळे त्या सेवा मात्र आपल्याला पूर्ण करायच्या आहेत हे लक्षात घ्या. तर याचं उद्यापन वगैरे काही नसतं, फक्त तुम्हाला 11 पौर्णिमा देवी आईची ओटी भरण्याची ही सेवा पूर्ण करायची आहे. नक्कीच तुमचे जे अडचणी असतात त्या दूर होत असतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.